दोन शब्द नाही, बऱ्याचशा ओळी बोलणार आहे, म्हणजे मी कविता बोलणार आहे. आदरणीय व्यासपीठ, सर्व सन्मान्य सरकारी वकील, माझे सर्व वरिष्ठ वकील मित्रमैत्रिणी आणि समोर जमलेल्या माझ्या भगिनींनो, कारण कार्यक्रम तुमचा आहे त्यामुळे बंधूंचा संबंध नाही. बेटी बचाव बेटी पढाव, किती आस लावली असेल त्या मायबाप सरकारने, किती आस लावली असेल त्या मायबाप सरकारांनी, पण तिलाच काळीख पुतली सत्तेतल्या असलेल्या, सत्तेची झिंग असलेल्यांनी. खरंच का हो झाली तुमच्या बेटी बचाव बेटी पढावची अंमलबजावणी? आजही माता भगिनी त्या चिंतित राहतात दिवसभर, आजही माता भगिनी त्या चिंतित राहतात दिवसभर. मुलींना आणायला जातात सोडून आपले काम अर्ध्यावर, मुलींना आणायला जातात सोडून आपले काम अर्ध्यावर. तेव्हा त्यांना काय माहीत बेटी बचाव बेटी पढावचे अभियान राहील फक्त कागदावर. कितीतरी वखवखलेल्या नजरा, कितीतरी वखवखलेल्या नजरा करत असतील दिवसा ढवळ्या घात, कितीतरी वखवखलेल्या नजरा करत असतील दिवसा ढवळ्या घात. का अजून नाही तुम्ही आवळला त्यांच्या गळ्याभोवती फास, का अजून तुम्ही नाही आवळला त्यांच्या गळ्याभोवती फास? का नुसत्या मारत बसता बेटी बचाव बेटी पढावच्या बात? रावण देखील रागात असेल. रावणाने एक चूक केली होती, फक्त सीतामातेचं हरण केलं होतं, परंतु आज पण त्या माणसाला आपण दोष देतोय. रावण देखील रागात असेल की माझ्यापेक्षा महाभाग भरले त्या पृथ्वी तलावर. रावण देखील रागात असेल की माझ्यापेक्षा महाभाग भरले त्या पृथ्वी तलावर, जे नुसतेच बदनाम करतात माझ्या एका कृतीवर. त्याच्या एका कृतीवर आपण त्यांना बदनाम करतोय. त्यांच्यातल्याच अशा महारावणांसाठी कधी उतरणार आपण रस्त्यावर? आत्ताचे जे आहेत ते रावणापेक्षा भारी आहेत, ते सगळे महारावण आहेत. त्यांच्यासाठी रस्त्यावर कधीतरी आपल्याला उतरावं लागेल. शिक्षणाचा उडलाय बोजवारा, शिक्षणाचा उडलाय बोजवारा, कुंपणच शेत खातंय निदान त्यांना कोणीतरी आवरा, कुंपणच शेत खातंय निदान त्यांना कोणीतरी आवरा. राजकीय हस्तक्षेप नसेल, राजकीय हस्तक्षेप नसेल तर नियंत्रण तरी होईल, राजकीय हस्तक्षेप नसेल तर नियंत्रण तरी होईल. निदान पृथ्वीवरील समतोलासाठी तरी बेटी वाचवा, निदान पृथ्वीवरील समतोलासाठी तरी बेटी वाचवा. तर आणि तरच इतिहासात होईल बेटी बचाव बेटी पढावचा गवगवा, तरच आणि तरच इतिहासात होईल बेटी बचाव बेटी पढावचा गवगवा. धन्यवाद.